माझी लाडकी बहीण महाराष्ट्र शासनाने ही योजना लागू केली. त्या योजनेमध्ये आपलं नाव नोंदणी करण्यासाठी आणि आपल्याला ते दीड हजार रुपये मिळवण्यासाठी धावपळ करताना दिसत आहेत. पण त्यासाठी उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक अकाउंट वगैरे यासाठी कागदपत्रांची पूर्तता करता करता नाकी नऊ येऊ लागलेले आहेत. त्यामुळं सर्वत्र गर्दी दिसत आहे. साहेब, कागदपत्र गोळा करता करता दमली लोकं सारी. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी रांगच रांग लागलेले आहेत.
उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही,
कारण
कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल.
यही नहीं, अभी और सुनिए.
योजना तर राबवली आणि सर्वांना तर द्यायचं आहे, पण अटी अटी शर्ती भरपूर लावून ठेवलेल्या आहेत.
सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आहेत, काही काळजी करायचं कारण नाही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
रहिवासी दाखल्यासाठी रांगच रांग लागलेले आहेत.
समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशातनं किंवा दुसऱ्या भागातनं, कर्नाटकातनं त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी लग्न होऊन एक भगिनी इकडे आली आहे, पण आता तिचा रहिवासी दाखलाच नाहीये, तर काय करायचं? आम्ही सांगितलं हरकत नाही, नवऱ्याचा तर असेल, नवऱ्याचा दाखला. बरं, तोही दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही. पंधरा वर्षापूर्वीचं मतदार यादीतलं नाव चालेल, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालेल, पंधरा वर्षापूर्वीचं घर, घराचा डॉक्युमेंट असेल ते चालेल. कुठलंही पंधरा वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे.
मजा आया.
त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही, कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल. मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय? रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे. त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का, असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त
बऱ्याच जणांकडे रेशन कार्डसुद्धा नाही आहे. मग त्यांनी फॉर्म कसा भरायचा आणि त्यांच्यासाठी काय तरतूद केलेली आहे?
ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे.
मजा आया.
आपण आता ऑफलाईन फॉर्मही घेतोय, ऍपवरही फॉर्म घेतोय. ऍपवरचे फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात.
हां, ॲपद्वारे तर भरता येईल, पण ॲप हा एरर भरपूर दाखवतो आहे. त्यामुळं एरर हा काय येतो का नाही त्याबद्दल थोडं सखोल अशी माहिती घेऊन आणि त्यावर उपाययोजना करून ती सुरळीत चालली पाहिजे, यासाठी लक्ष विशेष लक्ष दिलं पाहिजे तुम्ही.
ऑफलाईन जे येतात ते पुन्हा ऑनलाईन करावे लागतात, पण जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण घेतोय.
त्याबद्दल तुमचे आभारी आहे.
एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही.
खत्म.